नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रेशनिंगच्या तांदळाची इडली. तर इडली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण बघूया. तर इडली बनवण्यासाठी मी इथं एक कप जुने तांदूळ घेतलेत रेशनिंगचे. हा एक कप तांदूळ आहे आणि हा दुसरा कप तांदूळ आहे. रेशनिंगचे तांदूळ आहेत. आता हे दोन कप झाले. आपण उडदाची डाळ टाकली, हे बघू शकता एवढी डाळ आहे उडदाची. ही एक कप आहे, ही पण टाकूया. थोडीसे मेथीचे दाणे ते पण टाकायचे. आणि आता आपण याला सगळं स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन पाण्याने. आता मी हे स्वच्छ धुवून आणते. आता हे तांदूळ मी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता याच्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकूया आणि याला रात्रभरासाठी भिजवून ठेवूया. झाकून ठेवून याला आपण रात्रभरासाठी ठेवून देऊया. हे बघा, आपले तांदूळ आपण रात्रभर भिजवून ठेवले होते. आता ते मस्त भिजलेत. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरला वाटून घ्यायच्या आधी हे जे पाणी असतं ना, हे सगळं काढून टाकायचं आहे. हे काळं काळं पाणी असतं हे बघा, तर हे सगळं काढून टाकायचं. मी काढून आणते. हे एक कप पोहे आहेत. हे पोहेसुद्धा आपण याच्यात टाकून चांगले धुवून घेऊया आणि नंतर मिक्स करायचे, वाटून घ्यायचे म्हणजे डाळ तांदळाबरोबर. आता आता हे पोहे धु धुवून झालेत. हे जरा आपण बाजूला ठेवूया पाच सहा मिनटं आणि हे मिक्सरला डाळ वाटून घेऊया. आता अशी थोडी थोडी करून मिक्सरला आपण ही बारीक डाळ वाटून घेऊया. आता मी पाणी टाकून घेते. अगोदर मी असंच फिरून घेतलं, थोडंसं पाणी टाकायचं, जास्ती नाही. आणि आपण हे फिरून घ्यायचं परत. अगोदर एक भांडं बघू शकता मी वाटून घेतले बारीक असं सगळं. आता याच्यामध्ये पोहे जे भिजवून ठेवलेत ना, हे सुद्धा टाकून घेते आणि हे पण आपण बारीक वाटून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम बारीक अशी ही फाईन पेस्ट बनवून तयार झालेली. आता आपण हे काढून घेऊया टोपामध्ये.
जे आता आपण वाटून घेतलेलं मिश्रण आहे ना, हे सगळं आपल्या हाताने किंवा आता चमच्याच्या हाताने चमच्याच्या साहाय्याने चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे हे सगळं एकजीव होईल असं बघू शकता. आणि आता पावसाचे दिवस आहेत ना, म्हणून काय पीठ लवकर येणं शक्य नाही, म्हणून त्याला उबदार ठिकाणी आपण झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून देऊया आणि याला उब उबदार ठिकाणी ठेवून देऊया. चला तर बघूया आपलं पीठ कसं झालंय ते. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ मस्त असं फुगून वरती आलेलं आहे. हे बघा, मस्त असं परमिट झालेलं आहे आपलं पीठ. हे बघा, तर याला आपण पाच सहा तास असं झाकून ठेवलं होतं. आता याच्या आपण इटल्या करून घेऊया. ठीक आहे, याच्यामध्ये मी चवीनुसार आपण मीठ घालूया आणि मस्त मिक्स करून घेऊया. सगळ्या बाजूने असं मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने असं खूप. हे आम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढंच आम्ही पीठ भिजवलं होतं, म्हणजे ठेवण्याचा काही प्रश्न नाही. हे सगळं आम्ही संपवणार आहे आता. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं, म्हणजे पाणी टाकल्याने काय होतं ना, इडली थोडी मऊ होते. हे बघा, थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही. आता हे चांगलं मी मीठ घालून मिक्स केलेलं आहे. या भांड्यांना तेल लावून घेते मी ब्रशने सगळ्या लावून घेऊया सगळ्या इटल्या. सगळ्या भांड्यांना मस्त तेल लावून झालेलं आहे. याच्या अगोदर पण आपण इडली दाखवली तर ती इडली ज्वारीची दाखवली. आता ही रेशनिंगच्या तांदळापासून बनवलेली इडली आहे, मस्त मऊ आणि लुसलुशीत होते. या सगळ्या प्लेटी अशा मी भरून घेतल्यात. आता आपण कुकरच्या पात्रामध्ये लावू, इडलीच्या पात्रामध्ये लावून घेऊया. असे एक एक करून मी या सगळ्या लावून घेते.
आता आपल्या सगळ्या इडल्या लावून झाल्या. आता आपण याला वीस मिनटं वाफवून घेऊया. चला तर आपण आता खोबऱ्याची चटणी करूया. तर खोबऱ्याची चटणी करण्यासाठी हे अर्धा नारळ घेतला मी, याच्यावरचं वरचं पाट सगळं काढून टाकले, जे काळं काळं असतं ते, आणि असे बारीक चिरा करून घेतल्यात. बघा काय छान दिसते. असे अर्धी वाटी हा नारळ आहे, हा घेऊया. अर्धी वाटी नारळ घेऊया. आणि या बारा पंधरा ते सोळा मिरच्या आहेत, भरपूर आहेत अशा. आम्हाला तिखट चटणी लागते, तुम्हाला कमी पाहिजे तर तुम्ही एक दोन मिरची घालून सुद्धा चटणी करू शकता. अशा दोन किंवा तीन मिरच्या घालून चटणी करू शकता. मी भरपूर मिरची घेतली तिखट होण्यासाठी. त्या मिरच्या आहेत त्या भरपूर आहेत, चौदा पंधरा मिरच्या आहेत. अद्रकचा एक तुकडा आहे, तो पण बारीक चिरून घेतला, बारीक तुकडे केले. लसूण चार पाकळ्या, कोथिंबीर एक मूठ आणि हा शेंग शेंगदाण्याचा बारीक कूट करून ठेवलेला आहे, ते मी दोन चमचे टाकते. चवीनुसार मीठ आणि एक कप दही आहे, हे मार्केटमधले रेडीमेड दही, हे एक कप टाकूया. आता हे सगळं वाटून घेऊया. हे बघा आपली चटणी मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली, तयार करून झालेली. हे बघा छान मस्त अशी, याचा कलर पण छान आला. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि आपण चटणीला तडका देऊन घेऊया. आता मी तडका देऊया आपण चटणीला मस्त. तर एक चमचा आपण तेल टाकूया तडक्यासाठी. तेल चांगलं गरम झालं, अर्धा चमचा राई, अजून थोडीशी राई चांगली तडतडली आहे. आता आपण टाकूया याच्यात मेथीचे दाणे.
बंद कर. तीन मिरच्या टाकले आपण, लाल मस्त देठवाल्या अशा तीन मिरच्या टाकल्यात तडक्यासाठी. मिरची भेटत नव्हती म्हणून मी गॅस बंद केला, मिरची काढायचीच राहून गेली होती. आणि याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. आता आपला कढीपत्ता आणि मिरची चांगली तडतडली, आपण गॅस बंद करूया, तडका देऊया आणि चटणी हलवून घ्यायची. ठीक आहे, आता ही आपली चटणी बनवून तयार आहे. चला तर बघूया, आपले वीस मिनटं झालेले आहेत आणि आपली इडली झाली आहे का बघूया. तर बघू शकता अशी मस्त आपली इडली बनवून तयार आहे. आपण याच्यात एक सुरी घालून बघूया, तर सुरी कुठेही लागत नाही. हे बघा, याचा अर्थ आपली इडली बनवून तयार आहे. तर आता आपण हिला थंड करून काढून घेऊया. गॅस करते बंद आणि हिला थंड करून आपण काढून घेऊया. आता हे सगळे थंड झाले मस्त, तर आपण काढून घेऊया. याला असं चाकूच्या साहाय्याने काढायचं किंवा हाताच्या पण निघाले तर. हे बघा, एकदम मस्त पटापट इडल्या निघतायत अशा. आता हे मी सगळ्या काढून घेते. अशा हाताने पण सहज सहज निघतायत ह्या इडल्या, बघू शकता. हे बघा, अशा हाताने केल्या, एवढ्या छान आणि सुटसुटीत झालेल्या आहेत ह्या इडल्या. हे बघा, अशा एका ताटात मी आता लावून घेते सगळ्या इडल्या. आणि बघू शकता तुम्ही, ही इडली पण एकदम सॉफ्ट आणि किती छान झालेली आणि एकदमच अशी सॉफ्ट झालेली बघू शकता. हे बघा, एकदम पंजी अशी ही इडली बनवून तयार आहे. रेशनिंगच्या तांदळाची ही इडली आहे, जे आम्हाला रेशनिंगचे तांदूळ मिळतात त्या तांदळातली, आणि खूपच छान अशी मस्त आहे. इकडे पण बघू शकता किती, हे बघा एकदमच हे बघा एकदम मस्त आणि मऊ लुसलुशीत ही आपली बनवून तयार आहे रेशनिंगची इडली. आणि काढताना पण हे बघा भांड्यातून ही अशी सहजच निघते इडली. हे हे बघा, हे बघा, ठीक आहे. अशा प्रकारे ही आपली इडली बनवून तयार आहे.
आणि ही आपली चटणी. अशा प्रकारे ही आपली सॉफ्ट सॉफ्ट इडली बनवून तयार आहे रेशनिंगच्या तांदळाची. आणि बघू शकता याचे मागून किती जाळी आहे, किती छान आलेले, पुढून सुद्धा मागून सुद्धा बघू शकता किती छान प्रत्येक इडली अशी सॉफ्ट सॉफ्ट बनलेली आहे आणि एकदम छान बनलेली आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे जर इडल्या बनवायच्या असतील आणि एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीत घरच्या घरच्या तांदळापासून, तर तुम्ही अशा इडल्या फटकन बनवू शकता. जर तुम्हाला ही माझी जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता घड्याळात वाजले सहा सकाळचे सकाळचे सहा वाजलेत आणि मला सहा वाजता कामावर जायचं असतं. तर आता मी हे सगळं संपवते आणि टाटा बाय बाय.